आपण पाहत आहात कराड टुडे न्यूज.
सध्या पावसाचे प्रमाण कमी झाल्याने पुणे बेंगलोर महामार्गावर डी पी जैन कंपनीकडून सुरू असलेल्या उड्डाणपुलाचे काम पुन्हा एकदा गतीने सुरू झाले आहे. कोयना औद्योगिक वसाहतीपर्यंत तीस पिलरवर चारशे तीन सेगमेंट बसल्याने एकोणतीस गाळे पूर्ण झाले असून या ठिकाणी एक हजार एकशे एक्कावन्न मीटर उड्डाणपूल तयार झाला आहे. तर ढेबेवाडी फाटा ते हॉटेल शाही दरम्यान सव्वीस पिलरवर तीनशे सत्तेचाळीस सेगमेंट बसल्याने पंचवीस गाळे पूर्ण झाल्याने या ठिकाणी नऊशे एक्क्याण्णव मीटरचा उड्डाणपूल तयार झाला असून दोन्ही ठिकाणी छप्पन पिलरवर चोपन्न गाळे तयार झाले आहेत. यामध्ये बावन्न गाळे चाळीस मीटरचे तर दोन गाळे एकतीस मीटरचे आहेत. दोन्ही ठिकाणी सातशे पन्नास सेगमेंट बसल्याने दोन हजार एकशे बेचाळीस मीटरचा उड्डाणपूल तयार झाला आहे. खरेदी विक्री पेट्रोल पंप व हॉटेल शाही नजीक सध्या पिलरवरती सेगमेंट बसवण्याचे काम सुरू असतानाची ही आपण आत्ताची ताजी दृश्य पाहू शकता.